श्री स्वामी समर्थ. मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. मी आहे सध्या महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या सीमावर्ती भागात असलेलं, मात्र महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या अक्कलकोट म्हणजेच श्री स्वामी समर्थ मंदिराच्या बाहेर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला संपूर्ण श्री स्वामी समर्थ मंदिराचं आणि येथे असणाऱ्या परिसराचं दर्शन करून देणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत आपण पाहू शकता की श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट. तर या ठिकाणी अन्नछत्र मंडळ, त्यानंतर निवासाची भक्तनिवास आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या जर का डाव्या साईडला पाहिलं तर मंदिराकडे जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. तर इथून आता आपण मध्ये जाऊया. चला, आता की मंदिराकडे जात असताना वाटेमध्ये दोन्ही बाजूला आपणाला जो काही प्रसाद पाहिजे तर तो प्रसाद, त्यानंतर आपणाला जे काही वेगवेगळ्या अन्य काही साहित्य लागत असेल तर साहित्य, त्यानंतर गुरुमाऊलींच्या मूर्ती, फ्रेम, लहान मुलांसाठीच्या वेगवेगळ्या खेळण्या आपणाला या ठिकाणी मिळतात. तर पाहू शकता. हा थांब रे, व्यवस्थित लावता का? यांनाही लावा, नानूला लावा. आपण जातोय आता श्री वटवृक्ष मंदिराकडे. अक्कलकोट हे जे काही क्षेत्र आहे तर याचा विकास हा मुख्यत्वे करून मंदिराच्या व्यवस्थापनाकडूनच झाल्याचं आपणाला दिसतं. या ठिकाणी स्वामीचे भव्य असे मंदिर असून त्यामध्ये मुख्यतः श्रीच्या पादुका, शिवलिंग, स्वामीच्या स्मृतिवस्तू, त्यानंतर प्रवचन हॉल, छोटीशी निवासाची व्यवस्था ही या ठिकाणी आहे. या प्रवेश करताच स्वामीच्या या चरणी प्रत्येक आलेला भक्त हा तिथे गुंतून जातो. स्वामीच्या अनेक लीला याच परिसरामध्ये केलेल्या आहेत. या परिसरामध्ये वटवृक्षाखाली छोट्याशा मंदिरात स्वामीच्या ज्या काही पादुका आहेत त्याला कान लावल्यानंतर आपणाला प्रामुख्याने त्या ठिकाणी आवाज वाद्यांचे ऐकायला मिळतात. असा अनेक भक्तांचा त्या ठिकाणचा अनुभव असल्याचे आपणाला तिथले भक्त जे काही आहे. मी श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी मुख्य मंदिराच्या बाहेर आहे आणि बाहेरच स्वामी समर्थांचे खूप मोठ्या संख्येने भक्त दरवर्षी दररोज नियमितपणे या ठिकाणी येतात. तर असेच असे शिक्षक म्हणून कार्यरत असणारे चंद्रशेखर भांडारकर या ठिकाणी, भांडवलकर या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. तर त्यांचा स्वामीच्या या ठिकाणी आलेले, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल आपण, या ठिकाणी देशभरातून लाखो भक्त नियमितपणे येतात आणि या ठिकाणी असं म्हणजे इतकं ते भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात, तर आपली काय प्रतिक्रिया आहे याबद्दल?
श्री स्वामी समर्थ.
मी स्वामी महाराजांचा भक्त आहे आणि माझ्या म्हणजे इथे येणारे सर्वच स्वामी त्यांना आणत असतात. आपण येत नाही इथं, तर इथं येण्यासाठी जे भाग्य लागतं ते स्वामींची कृपा झाल्याशिवाय आपण इथे येत नाही. तसं दरवर्षीच आम्ही इथं येतो आणि येणारे सर्व भाविक या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळीच अनुभूती, एक वेगळाच अनुभव, एक वेगळाच आनंद त्यांना मिळत असतो आणि स्वामींची कृपा त्यांच्यावर राहते, त्याच्यामुळे त्यांना इथून निघावं असं वाटत नाही. आणि येत असताना नेहमी आल्यानंतर स्वामींच्या दर्शनाची ओढ असते आणि स्वामींचं दर्शन झाल्यानंतर <clears throat> प्रत्येक भक्तामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, जी की त्यांना किमान पुढच्या भेटीपर्यंत तरी ती ऊर्जा त्यांच्यामध्ये राहते असं मला वाटतं.
एकंदर या ठिकाणी अनेक वेगवेगळे म्हणजे चोळप्पा मठ आहे, त्यानंतर बाळप्पा मठ आहे. तर आपण आता सध्या कोणती कोणती ठिकाणं पाहिलात आणि तिथे पण आपण दर्शनासाठी जाणार आहेत का?
आम्ही रात्री आलो त्यावेळेस आरती चालू होती आणि फार मोठा वारा वगैरे पाऊस या ठिकाणी होता. आता सकाळी स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढचे ठिकाणं बघण्यासाठी जाऊ. इथं स्वामींचं राहण्याची व्यवस्था स्वामींच्या याच्यामध्ये आहे व्यवस्था आणि जेवणाची पण प्रसादाची पण व्यवस्था आहे. बाकीचे ठिकाणं आम्ही पाहणार आहोत.
ओके, एकंदर तुम्ही असं सांगताय की रात्री आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि जे काही इथे निवासाची व्यवस्था आहे तर तिथे आम्ही मुक्कामी होतो. तर काय सांगाल एकंदर मुक्कामाच्या व्यवस्थेमध्ये ज्या काही सुविधा आहेत तर त्या सुविधा मुबलक आहेत का आणि चांगल्या कोणत्या पद्धतीच्या आहेत?
हो, छान प्रमाणामध्ये इथं एकदम चांगली व्यवस्था आहे. प्रसादासाठी आज आपण बाहेर जर गेलो, प्रसाद बाहेर जर जेवायचं म्हटलं तर आपल्याला 150 ते 200 रुपये लागतात, पण स्वामींचा प्रसाद या ठिकाणी अगदी मोफत आणि चांगल्या प्रकारचा प्रसाद आपल्याला पोटभर जेवायला मिळतोय आणि येणाऱ्या भाविकांची चांगली उत्तम रीतीने सोय इथे घेतल्या जाते.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
या वटवृक्ष मंदिरामध्ये प्रवेश करताच अनेक आपण पाहू शकता की स्वामीचे काही फोटोज या ठिकाणी लावलेले आहेत. येथेच मारुतीचं एक मंदिर सुद्धा आहे, शिवपिंड आहे. सातत्याने या ठिकाणी भजन कीर्तनाचे आणि आध्यात्मिक प्रवचने सुद्धा चालतात. त्रिकाल या ठिकाणी आरती होते. जवळच संस्थानाचे ऑफिस आहे. अक्कलकोटचे स्वामी हे वटवृक्ष मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर स्वामी महाराजांची त्या ठिकाणी असणारी ती शांत मूर्ती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपले भानच विसरल्यासारखे होते. माणसांच्या मनात असणारे जे काही अहंभाव आहेत तर ते अहंभाव आपुसकच गळून पडतात. म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी असलेल्या त्या आनंदाचे विश्लेषण हे शब्दात करणे अशक्यच असते. परंतु डोळ्यामध्ये आपोआपच आनंदाचे आनंद अश्रू तरळतात आणि कोणती ती शरणागती असते जी देताना राग, लोभ, मत्स्य, मोह आणि माया यांनी ग्रासलेला हा जो काही मनुष्य आहे तो मनुष्य ते सर्व काही विसरतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रूच येतात. न कळताही असेच वाटायला लागते की या जगात हेच एकमेव असे चरणदेय आहेत जेथे डोके टेकून आपण आपले सुख, दुःख, पाप, पुण्य सारे मनोगत मनोरथ सांगून टाकावेत. बालहट्ट हा धरावा आणि आपले जे काही रुसवे फुगवे आणि आपण आपले लाड करून घे. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरातून आलेले मग अगदी छोट्याशा बालकांपासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत तासन तास या ठिकाणी पारायणाला बसलेली सुद्धा आपणाला मोठ्या संख्येने भक्त दिसतात. रांगेमध्ये गोंगाट करणारी ती बच्चे कंपनीसुद्धा अगदी गाभाऱ्यामध्ये पोहोचल्यानंतर सगळीच कशी शांत होतात. म्हणजेच काय, तर स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रकट होऊन आपल्या सर्वांच्याच आयुष्याचं अगदी त्यांनी उजळूनच टाकले की काय असा मनात प्रश्न आल्याशिवाय राहतच नाही. तर आपण पाहताय हेच ते वटवृक्ष मंदिर आहे. जेव्हा चोळप्पा महाराजांच्या मठातून श्री स्वामी समर्थ महाराज या मंदिरामध्ये यायचे आणि या वटवृक्षाखाली तासन तास ते त्या ठिकाणी ध्यान साधना करायचे. आता आम्ही मंदिराच्या मुख्य अशा वटवृक्ष मंदिरामध्ये आहोत आणि इथेच आम्ही स्वामींचं मनोभावे दर्शन करणार आहोत. या ठिकाणी आतमध्ये कॅमेरा शूटिंग अलाउड नसल्यामुळे मधला व्हिडिओ काही आम्ही घेऊ शकणार नाही, मात्र मनोभावे आम्हीही स्वामींच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आता बाहेर आम्ही पडण्याच्या स्थितीत आहोत. स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर आपणाला पुन्हा उजव्या बाजूला लागतो ते अजून एक छोटंसं हे मंदिर. जो अनन्य भावाने मला शरण येतात त्यांचा योगक्षेम हा मी चालवतो. स्वामी नाम सदा मुखी वसो, स्वामी हे कमलचरणी, मम नित्य हे प्राण विसावा मिळतो. आपण पाहू शकता ह्या स्वामीच्या गादी, त्यानंतर स्वामीच्या चरण पादुकासुद्धा आपणाला या ठिकाणी दिसत आहेत. तर याचंही आपण सगळेजण मनोभावे दर्शन घेऊन स्वामीच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या आणि नव्या प्रतिमासुद्धा त्या मंदिरामध्ये आपणाला पाहायला मिळतात. आपण पाहू शकता की स्वामींच्या या वेगवेगळ्या रूपामध्ये असणाऱ्या या प्रतिमा आपल्या सगळ्यांचंच मन वेढून घेतात.
म्हणजेच काय, तर या ठिकाणी आलेला भक्त हा सगळं काही आपलं विसरतो आणि स्वामींच्या चरणी तो नतमस्तक होतो. स्वामी या कमलचरणी विसावून तरी पहा, तुम्ही सर्व प्रचिती येत असे स्वामी अभय. श्री स्वामी समर्थ. मी आहे सध्या मंदिरामध्ये, वटवृक्ष मंदिरामध्ये आहे आणि मोठ्या संख्येने स्वामी समर्थ भक्त या ठिकाणी येतात. तर नुसते आपल्या महाराष्ट्रातून मराठीच भक्त येतात असं नाही, तर देशातील किंवा विदेशातील वेगवेगळ्या कोणातून म्हणजे ठिकाणावरून या ठिकाणी भक्त येतात. तर असे कमलेश जी हमारे साथ है.
गुजरात.
तो श्री स्वामी समर्थ.
ये स्वामी समर्थ.
क्या बताएंगे आप श्री स्वामी समर्थ महाराज के बारे में?
श्री स्वामी वो खुद ही दत्तावतार है और जो वहाँ से जो उनका जो ये है वो बहुत तेज बहुत है और उसे हम लोग दर्शन के लिए गुजरात से आए हैं.
गुजरात से आए हैं आप?
गुजरात से.
जी हाँ, क्या करते हैं आप गुजरात में?
गुजरात में सर्विस करते हैं.
कौन से डिपार्टमेंट?
वो कलर डाइंग डिपार्टमेंट में सर्विस करते हैं.
तो आप
टेक्सटाइल में.
ओके. श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
आपण माझ्या पाठीमागे पाहताय की हीच ती 4000 रुद्राक्षाचा वापर करून श्री समर्थांची प्रतिमा तयार केली गेली आहे. ही प्रतिमा ओंकार वाघ यांनी तयार केलेली आहे. आपण पाहू शकता की ही प्रतिमा बनवण्यासाठी तब्बल 4000 रुद्राक्षाचा वापर केल्याचं आपणाला पाहायला मिळतं. जे भक्त या ठिकाणी येतात तेव्हा ते सगळे भक्त या प्रतिमेपुढे सुद्धा तेवढ्याच भक्तीने नतमस्तक होतात. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आणि या ठिकाणी ध्यान साधनेमध्ये मग्न झालेले भक्त आपण पाहताय. तर संपूर्ण मंदिर हे आता आपण पाहिलं. आता आम्ही मंदिराच्या म्हणजेच वटवृक्ष मंदिराच्या बाहेर जातोय. या ठिकाणी येऊन आम्हाला खरंच मन प्रसन्न झाला. आपल्या सर्वांना भक्तांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा या आणि या मंदिरामध्ये दर्शन घ्या.